शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकावरील थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी टॉपचे असे कोणते पाच कीटकनाशक आहेत, तर हे सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स हे पानाच्या खालून राहतात, पिवळे थ्रिप्स, आणि फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्स म्हणजे काळे थ्रिप्स राहतात. तर ह्या दोन्ही थ्रिप्सचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेपनं फवारण्या करायच्यात. तर टॉपचे असे कीटकनाशक कोणते आहेत, तर हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिलं कीटकनाशक आहे इंट्रोपिड. तर इंट्रोपिड हे थ्रिप्स नियंत्रणासाठी जबरदस्त कीटकनाशक आहे. ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी तीस एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल प्रति एकरसाठी. तर दुसरं कीटकनाशक आहे डाऊ कंपनीचं डेलिकेट. तर हे सुद्धा थ्रिप्स नियंत्रणासाठी जबरदस्त कीटकनाशक आहे. ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी अठरा एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे ऐंशी एम एल प्रति एकरसाठी. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं कीटकनाशक कोणतं आहे? तर तिसरं कीटकनाशक आहे सिनिवा किंवा तुम्ही ग्राशिया घेऊ शकता. हे दोन्ही बी कीटकनाशकामध्ये एकच कंटेन आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला जे कोणते मिळेल ते तुम्ही घ्या. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी सोळा एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे साठ एम एल प्रति एकरसाठी. तर शेतकरी मित्रांनो, चौथं कीटकनाशक कोणतं आहे? तर चौथं कीटकनाशक आहे सिमोडिस. हे सुद्धा जबरदस्त कीटकनाशक आहे थ्रिप्स नियंत्रणासाठी. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी चोवीस एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे चाळीस एम एल प्रति एकरसाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा आणि टॉपचं पाचवं कीटकनाशक कोणतं आहे? तर पाचवं कीटकनाशक आहे एक्सपोनस. तर हे फुलामधले ब्लॅक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी ह्याचे टॉप रिझल्ट आहेत. तर ह्याचं प्रमाण आहे प्रति एकरसाठी आपण चौतीस एम एल असं ह्याचं प्रमाण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.